बेरड रामोशी समाजातील भटक्या विमुक्त जातींना महाराष्ट्रातील अनुसूचित जाती जमातीत आरक्षण मिळावे या मागणीसाठी आज नरवीर उमाजी नाईक समाज सुधारक मंडळातर्फे राष्ट्रपतींना निवेदन कोल्हापूरचे निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांच्याद्वारे देण्यात आले. आरक्षणाबाबत ठोस निर्णय घेतला नाही तर गनिमी काव्याने आंदोलन सुरू करू असा इशाराही देण्यात आलाय. बेरड रामोशी हा समाज गेली पन्नास वर्षे अनुसूचित जाती जमातीमध्ये आरक्षण मिळावे यासाठी वेगवेगळ्या मार्गाने आंदोलन करीत आहे.
महाराष्ट्रातला क्रांतिकारी लढवय्या रामोशी बेरड बेडर विमुक्त भटक्या जमातीला या महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळावं अशा प्रकारची मागणी गेली पन्नास वर्ष आम्ही करतो आहे. परंतु इथले लबाड राज्यकर्ते आम्हाला कायमच आश्वासन देतात, परंतु कु पुढचं पाऊल त्यांनी कधीच उचललेलं नाही. ही अत्यंत खेदाची बाब आहे. मला दुःख त्या गोष्टीचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले, शाहू या मंडळींनी गेल्या पन्नास शंभर वर्षापूर्वी पन्नास टक्के आरक्षण देऊन या जनतेला सुखी समाधानी ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु या देशातले आंधळे, बहिरे आणि भेकाड राज्यकर्ते अत्यंत वाईट परिस्थितीमध्ये आम्हाला जगतोय ते पाहतायत, याची खरी चीड येते. सर्वांना स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला मिळालं, परंतु आम्हाला स्वातंत्र्य एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्नला मिळालं. का तर आम्ही कुंपणात होतो, कैदेत होतो. जो कायदा अठराशे एकाहत्तर साली इंग्रजांनी केला गुन्हेगार जमातीचा, तो गुन्हेगारी जमातीचा कायदा स्वातंत्र्यानंतर अठ्ठ्याहत्तर वर्षात सुद्धा कायम ठेवून त्याच नजरेतून हे राज्यकर्ते बघतायत. ही चीड आणणारीच बाब आहे. या देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेला शरम वाटत नाही का? तर ते प्रस्थापित आहेत. जे प्रस्थापित आहेत ते म्हणतात आमच्या जागा कमी होतील, यांना आरक्षण दिलं तर आमच्या जागा कमी होतील. या देशातल्या केंद्र सरकारने आमच्यासाठी चौदा आयोग नेमली, त्यातलं शेवटचा आयोग रेणके आयोग होतं. त्या रेणकेने लिहिलं की आमच्या आम्हाला तिसरी सूची बनवा, परंतु ह्या राज्यकर्त्यांनी ते आयोग गुंडाळून ठेवलेत. का ठेवलेत हे देवा देव आम्ही मानतच नाही, परंतु कल्पना केली तर केवढा मोठा अन्याय आहे आमच्यावर. गेले पन्नास वर्ष लढतोय विविध मार्गाने, आंदोलने, मशाल मोर्चे, उपोषणे, अगदी गावगाड्यापासून ते दिल्लीपर्यंत आम्ही गेलो, परंतु या राज्यकर्त्यांनी आम्हाला कसल्याही प्रकारची आमची दखल घेतलेली नाही. अजूनही आम्ही उपेक्षितच आहोत.
पुढचा निर्णय काय घेणार?
आता निवेदन देण्याचा जो कार्यक्रम आहे, हे निवेदन राज्यभर आजच्या तारखेला, आज एक आजच्या तेवीस तारखेला राज्यभर आम्ही निवेदन अभियान राबवलं आहे आणि सर्व राज्यातले माझे भटक्या विमुक्त चळवळीतले बेरड रामोशी समाजाचे सर्व कार्यकर्ते, जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन द्यायचं आणि ते राष्ट्रपतीला निवेदन आहे. आजचं हे निवेदन आहे ते राष्ट्रपतींना आहे आणि राष्ट्रपतींना ते निवेदन पोचावं आणि त्यानंतर समजा आमची दखलच घेतली नाही तर या महाराष्ट्रातले उग्र स्वरूपाचं आंदोलन ते आज कसं असेल ते गनिमी काव्यानंच कळेल, अशा प्रकारचा इशारा राज्यकर्त्यांना मी देतो.